महिला म्हणून तुम्ही चहा प्यायला घरात काय वापरता? बशी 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 बशी. काय नाव आहे तिचं? बशी. कधी एका जागेवर बसली? आला पाहुणा चालली, आला पाहुणा चालली, एक मिनिट जाग्यावर नाही तरी तुम्ही तिला काय म्हणता? बशी. आणि जी जागची हलत नाही तिला म्हणत्या पळी. आणि जे कधीच कुठे गेलं नाही त्याला म्हणत्या जात. जसा खोट्या ठोकरा तसं तसंच आहे, घर पडलं पण जात हल्लं नाही तरी लोक त्याला म्हणत्या जात. मी असंच आहे. हो. काही वेळेस भाषणात लोक काय म्हणतात, त्यांचे आप्तेष्ट मित्र परिवार, डाव्याला डाव्याच्या भाषणात आप्तेष्ट मित्र परिवार. तुम्हाला असं म्हणायचंय का? ए आप्तेष्ट मित्र परिवार, तुम्हाला असं म्हणायचंय का तुम्हाला नातेवाईक आहे? निवांत उत्तर द्या महिला मंडळ, पुरुष मंडळी. आता खरमरीत बसा, पटापटा बोला, नीट बसाय बरे. ए आपले शब्द काय? आप्तेष्ट बोला जा, मित्र परिवार. लग्नात काय शब्द आहे? आप्तेष्ट मित्र परिवार. डाव्यात काय शब्द आहे? तुम्हाला नातेवाईक आहे का <coughs> असं म्हणायचं आहे तुम्हाला? वडील गेल्यानंतर यम त्रास देणार नाही एवढा त्रास बहिणीने खाते फोडायला दिला आहे. यम परवडला, जाम केले बहिणीने भाऊ जाम. आता कीर्तनात बसलेल्या शंभर बाया अशा आहेत माया पुढं आत्ता का ते आज भावाशी बोलत नाहीत, आत्ता इथं बसेल. मी नावा सगळं सांगाल, आपलं काम वेगळं आहे. सगळी दुनिया भामट्याची आहे. काय म्हणतो तुम्ही? काय ती बहीण अंका असं काय ती भाऊ पाया पडते, सही कर, थांब, त्यांना विचारू दे. त्यांना म्हणजे त्या लायकीचा, तू लय लायकीचा पुतळा, तो म्हणतो लावून धर लावून धर, लाख दीड लाख मिळतील. काय बहीण आहे? महाराज आपल्याला बहीणही नाही, आपल्याला भाऊही नाही, आपल्याला तीनच नातेवाईक आहेत, एक आई वडील, दोन संत, तीन भगवंत. बस खरे नातेवाईक तीनच, एक आई वडील, दोन संत आणि तीन हे मित्र मित्र. ही सगळी भामट्याची टोळी आहे. काही लोक म्हणतात माझी लोक पाच वाजता वाट पाहत्या पाजितो म्हणून. पाजायची बंद कर, तुझ्या मौतीला सुद्धा येणार नाही. लोकांनी असे लई जणांचं वाटोळ केलं, लोकांना काय घेणं आहे? कितीतरी शेठ लोकांनी हमाल केली, केले नाही? कारण व्यापारी लोक ध्यानात ठेवा, नफा ज्याला पेलवला तोच व्यवहारात टिकला. नफा होईल याच्या शंका नाही, पण नफा पेलवला पाहिजे. आणि ऐंशी टक्के दुकानदारांना मराठ्यांच्या नफा पेलवत नाही.
नफा वाढला, स्कूटी इकली, स्कूटी इकली, बुलट, कोंबडी बंद, बोकड्या, देशी बंद, नाईन्टी, सगळं बंद, कैलासवासी. पेलेन्स बुलेटवर धडाकले. मग विनोद्या, नफा पेलवला पाहिजे मला. आणि आपल्या लोकांना नफा पेलवत नाही, आपल्या लोकांना पदाही पेलवत नाही. काही लोक आहे ना आम्हालाच फोन करताना तारीख घेताना म्हणतात मी सरपंच बोलतोय. अरे येड्या, तू एकाच गावचा आहे, आम्ही महाराष्ट्र येत होतो, तुला काय अक्कल विकल काय आहे का नाही? आणि तू अडीचच वर्ष आहे, आम्हाला सत्तावीस वर्ष झाले, तुझं काही डोकं काम देतं का नाही? आणि तू पैसे घालून झाला, आम्ही पैसे कमीतोय, तुला काही काय लोक आहे मला. काही लोक म्हणते मी माजी सरपंच आहे, मारली होती ना एकदा झक, बसला होता ना गावाच्या बोकांडी, मग तीनदा तीनदा काय? ए पैसा मानात घालू नका, पैसा दानात घाला. नफा पेलवला पाहिजे, पेलवत नाही काही माणसांना, काहीला नाही, नाहीच पेलवत. आणि ज्याला पेलवला तो फेल जात नाही, आणि ज्याला पेलवला नाही तो भिकारी झाल्याशिवाय
राहत नाही.
मग आपली माणसं भिकारी का म्हणतात? मग काही माणसं म्हणतात ना, पहिले त्यांना द्या ट्रॅक्टर होती, आता त्याचं पर दुसऱ्याचे ट्रॅक्टर होईल. आता हे तुम्ही शहर ए हे पाय, तुम्ही एवढे शहरातले माणसं आहे, सगळ्यांनी मास्क वापरलं, सगळ्यांनी सॅनिटायझर वापरलं, सगळ्यांनी सोशल डिस्टन्स ठेवलं ठेवलं ना. आता पेट मोठी पेट आहे, एखादा भिकारी पेटमध्ये पॉझिटिव्ह निघला का सांगा मला, मी त्याचं बिल भरतो, सांगा. किमान शंभर भिकारी आहेत रोडला आणि स्टँडवर, मासे, सॅनिटायझर आहे, आंघोळीची त्याची गाठत नाही, गडी निगेटिव्ह. आपल्या सगळ्या अंगाला सेपरेट साबण.